You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लीवाल. ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. काल निलेश लंके यांच्या प्रचारार्थ ahmednagar शहरामध्ये शरद पवार यांची पहिलीच सभा झाली आणि ही सभा चांगलीच गाजली. या सभेदरम्यान शरद पवार यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला. ते म्हणाले की महसूल मंत्र्यांनी मला निरोप पाठवला होता, निलेश लंके यांना उमेदवारी देऊ नका. यावर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील शरद पवार यांना जशास तसं उत्तर दिले. पाहुयात सविस्तर वृत्त. शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी त्यांच्या कन्येच्या विजयाची चिंता करावी. शरद पवारांच्या वक्तव्यांना मी फारसं महत्त्व देत नाही. खोटं बोला पण रेटून बोला हा त्यांचा धंदा आहे, असं म्हणत राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवार यांना प्रत्युत्तर दिलंय. शरद पवारांनी राधाकृष्ण विखे पाटलांवर पक्ष बदलावरूनही टीका केली होती. यावर शरद पवारांमध्ये सातत्य कुठे आहे? कधी पहाटे शपथविधी करायला सांगतात, कधी भाजपाला पाठिंबा देऊन तो काढून घ्यायला सांगतात. काँग्रेसमधून विदेशी मुद्द्यावर फारकत घ्यायची आणि ज्यांच्याशी फारकत घेतली त्यांच्याच पुन्हा पायाशी जाऊन बसायचं, असा निशाणा राधाकृष्ण विखे पाटील यांनी साधला. Bureau report, ATV news, Ahmednagar.